नमस्कार मित्रांनो, तुमचं Bhaucha Khel या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. आपण आपल्या टाटा नॅनोसाठी आज fastag ऑर्डर करत आहोत आणि त्याची प्रोसेस तुम्हाला मी सांगत आहे. Fastag आपण ऑलरेडी मागितलेला आहे, पण ॲमेझॉनवरून कसं fastag मागवायचं ते मी तुम्हाला सांगतो आहे. सर्च बॉक्समध्ये जायचं, तिथं fastag म्हणून टाकायचं. Fastag टाकल्यानंतर इथे येतं buy or recharge FASTag Amazon, इथं क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर हे बघा, मी जे अप्लाय केलं आहे ना त्याचं इथं आलं आहे for Amazon Pay ICICI bank FASTag payment. इथं ॲक्टिव्ह दाखवतं आहे. इथं ॲड मनी. आता हे ॲड मनी काय, आपलं जे ॲमेझॉन पेचं जे वॅलेट आहे त्या वॅलेटमध्येच पैसे जमा होतात. तुमचं जर ॲमेझॉन नवीन असेल किंवा तुमच्याकडं जर fastag नसेल तर तुम्ही या पद्धतीने fastag अप्लाय करू शकता. आणि fastag सिक्युरिटीचे 200 रुपये जातात आणि 100 रुपये आपल्या अकाउंटला येतात आणि 100 रुपये ते fastag देण्याचे, म्हणजे असे 400 रुपये आपल्याला पहिल्या वेळेस द्यावे लागतात. आता हे कुठं भेटेल आपलं fastag अप्लाय झाल्यानंतर? आपण आपल्या होम पेजला जायचं. होम पेजला गेल्यानंतर माय अकाउंटमध्ये यायचं. होम पेजला गेल्यानंतर फॉर यूमध्ये जायचं, प्रोफाईलमध्ये जायचं, जे आपल्या ऑर्डर असतात ॲमेझॉनच्या तिथे जायचं. तिथं ऑर्डर्समध्ये जायचं. ऑर्डर्समध्ये गेल्यानंतर हे पाहू शकता, approve and ready for dispatch. इथं बघा 399.12 एवढे रुपये लागलेले आहेत आपल्याला. तर आपण हे केव्हा दिलं होतं? 10 जुलै 2025ला 6 वाजून 57 मिनिटांनी संध्याकाळच्या, म्हणजे 7 वाजता आपण संध्याकाळी अप्लाय केलं होतं फास्टॅगसाठी. 399.12 पैसे, म्हणजे जवळपास 400 रुपये लागलेले आहेत आपल्याला. इथं दिलेले आहेत fastag फिगरचे 99.12, सिक्युरिटी पैसे 200 आणि रिचार्ज अमाऊंट 100. हे रिचार्जमध्ये हे आपल्या फास्टॅगवर बॅलन्स येतो. तो कुठे येतो? तो ॲमेझॉनच्या पेच्या वॅलेटला येतो. जसं की आपण होम दाबायचं, होम दाबल्यानंतर पेला जायचं आणि इथं बॅलन्स येतो तो, इथे बॅलन्स येतो. तर हिस्ट्रीत जर गेलो आपण तर बघा इथं दाखवतो इथं तो बॅलन्स येतो म्हणजे. आणि इथून जेवढा पण कॅशबॅक मिळेल तुम्हाला तो याच्यात जमा होणार आणि याच्यातून तो डिडक्शन होत चालणार आहे. म्हणजे हे ॲमेझॉनचं जे fastag आहे ते खूप चांगलं आहे. आता एक महत्त्वाची गोष्ट, आपल्या फास्टॅगवर पण Amazon Pay ICICI bank FASTag म्हणून नाव येईल का? तर चला आपण बघूयात. 10 जुलैला आपण अप्लाय केलं होतं, आज तारीख आहे 23 जुलै, म्हणजे जवळपास 13 दिवस लागलेले आहेत आपल्याला fastag डिलिव्हर होण्यासाठी. आता मी fastag तुम्हाला दाखवतो. आजच सकाळी हे पोस्ट ऑफिस थ्रू येतं आहे, इंडियन पोस्ट ऑफिस थ्रू येतं आणि त्याच्या थ्रू आपल्याला आलेलं आहे. आता मी ते तुम्हाला दाखवतो. हे पाहू शकता मित्रांनो, हे आपल्याला इंडियन पोस्ट भारतीय डाक सेवा याच्यामार्फत आपल्याला fastag डिलिव्हर झालेला आहे. याच्यावर माझं नाव, ॲड्रेस, माझा मोबाईल नंबर आणि ज्यांनी हे पाठवलं आहे त्यांचं नाव आणि मोबाईल नंबर. आता हे डीलर आहेत का तिथे कर्मचारी ते माहीत नाही, पण तुम्ही डायरेक्ट यांना कॉन्टॅक्ट केला तरी ते तुम्हाला fastag देतील. साहिल पटेल म्हणून त्यांचं नाव आहे, त्यांचा मोबाईल नंबर आहे. आणि हे बघा, ICICI बँकतर्फे हे आपल्याला मिळालेलं आहे. याच्यात कुठेही ॲमेझॉन पेचा उल्लेख नाही आहे आणि तिथलचा ॲड्रेस पण आहे पुण्याचा, आणि हे खरंच पुण्यावरूनच आलेलं आहे. त्यांच्याशी माझं बोलणं झालं. तर जेव्हा मी ऑर्डर केली त्याच्यानंतर 2 दिवसानंतर मला त्यांच्याकडून म्हणजे साहिल पटेल यांच्याकडून फोन आला आणि त्यांनी सांगितलं तुम्हाला काय अडचण असेल तर तुम्ही मला कॉल करा. 5-6 दिवस झाले पण मला मिळाला नसल्या कारणानं मग मी त्यांना परत फोन केला. मग ते म्हणे चालेल, मी परत मला ॲड्रेस तुम्ही कन्फर्म करा. तर मी ॲड्रेस सांगितला आणि परत मग त्यांनी ते पाठवलेलं आहे. आणि पाठवल्यानंतर त्यांनी मला याचा फोटो पण पाठवला होता की हे मी पॅक केलेलं आहे, तुम्हाला मिळणार आहे. आता आपण याची अनबॉक्सिंग करू, याच्यामध्ये काय काय आहे ते आपण बघूयात. हे मोठं फोल्डर आहे, याला स्टेपलर करून असं करून पाठवलेलं होतं मित्रांनो. आता पाहूयात त्यांनी आपल्याला काय पाठवलं आहे. हे पाहू शकता, यामध्ये फक्त हेच निघलेलं आहे, याच्या आतमध्ये काहीच नाही. म्हणजे जवळपास 400 रुपयाला फक्त आपल्याला काहीच नाही मिळाले. बघ पाहू शकता, याच्यामध्ये काहीच नाही, तर हेच आहे. त्यांनी माहिती दिलेली आहे इथे एक.
इथे पाहू शकता, हे Fastag घेण्यासाठी बेनिफिट आणि ते आहेत. मग तुम्ही याच्यामार्फत QR scan करून पण Fastag ऑर्डर करू शकता. हे पाहू शकता, इथे माहिती हे स्टिकर एक दिलेलं आहे आणि त्याचबरोबर हा Fastag पण आपल्याला मिळालेला आहे. आता हा कसा लावायचा, आपण त्यासाठी एक किट मागितलेली आहे, जेणेकरून आपली काच खराब होऊ नये म्हणून. तर तुम्हाला ते किट आल्यानंतर तुम्हाला ते व्हिडिओ मी अपलोड करीन. चालेल मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye. Jai Hind, Jai Maharashtra.